नमस्कार मंडळी, आज आपण चाललो आहोत चांदवड येथील चंद्रेश्वर महादेव व रेणुका माता मंदिर येथे. चांदवड शहराच्या उत्तरेला मुंबई आग्रा महामार्गावर एक ते दीड किलोमीटर अंतरावर तामकडा परिसरात एका डोंगर कड्यावर श्री चंद्रेश्वर महादेवाचे पुरातन स्थान आहे. तिथे जाण्यासाठी खाली असणाऱ्या गेटवर प्रथम पावती फाडावी लागते. नवीन रस्त्यामुळे भाविकांच्या गाड्या थेट गडावर पोहोचतात. डोंगरावर जाणाऱ्या रस्त्याने जाताना आपल्याला सातमाळ रांगेतील चांदवड, धोडप व आणखी काही किल्ले दिसतात. या स्थानाचा महिमा असा आहे की भोज राजा विक्रम याची श्री शनिदेवांच्या वक्रदृष्टीतून मुक्तता झाल्यावर चांदवडचा राजा चंद्रसेन याने आपली मुलगी चंद्रकलेचा विवाह राजा विक्रमाशी याच गडावर लावून दिला व बावन्न मंदिरांची स्थापना केली. पण मुघलांच्या हल्ल्यात हा परिसर नष्ट झाला. नंतर येथे चंद्रेश्वराचे पहिले महाराज श्री दयानंद स्वामी आले. त्यांना या जागेचा स्वप्नात दृष्टांत झाल्याचे म्हणतात. आज जेथे मंदिर आहे तो भाग शेणामातीने भरलेला होता. बाबांनी तो स्वच्छ करून तेथे श्री शंभूंची पुनर्स्थापना केली. आजही चंद्रेश्वराला मुख्य मंदिरासमोर स्वामी दयानंदांची समाधी व श्री सप्तशृंगी देवीचे मंदिर आहे. महाराज दयानंदांनंतर श्री विद्यानंद यांनी ती बावन्न मंदिरे बांधण्याचा संकल्प सोडला. काही मंदिरे बांधली सुद्धा, पण संकल्प अपूर्णच राहिला. त्यानंतर तिसरे चंद्रेश्वर बाबा श्री बन्सीपुरीजी महाराज, चौथे श्री दयालपुरीजी महाराज यांनी परिसरात भरपूर सुविधा केल्या आहेत. सध्या जयदेवपुरीजी महाराज मंदिराचा कारभार बघतात. मंदिराला भव्य व सुंदर असे प्रवेशद्वार आहे. प्रवेशद्वारातून आत गेल्यावर डाव्या हाताला हनुमानाचे मंदिर आहे. मंदिराच्या दरवाजावर गणेशपट्टी आहे. आतमध्ये भव्य लाकडी सभामंडप आहे. मुख्य गाभाऱ्यात शेंदूर लावलेली, हाती गदा असलेली हनुमानाची मूर्ती आहे.
मूर्तीच्या डाव्या बाजूला आदिपुरुष आहे, तर उजव्या बाजूला राम लक्ष्मण सीतेची मूर्ती आहे. मंदिराचा सभामंडप देखील अतिशय सुंदर आहे. सभामंडपाच्या खांबांवर सुंदर असे नक्षीकाम केलेले आहे. आता आपण जाऊयात चंद्रेश्वर महादेव मंदिराकडे. हे मंदिर प्राचीन असल्यामुळे मंदिर परिसरात अनेक पुरातन अवशेष दिसून येतात. तसेच मंदिर परिसरात एक विहीर देखील आहे. चंद्रेश्वर मंदिरात जाण्यासाठी पायऱ्या बांधलेल्या आहेत. तिथून आपल्याला कळसाचे सुंदर दर्शन होते. पूर्वी मंदिरात जाण्यासाठी क्वचितच काही पायऱ्या तर काही ठिकाणी अवघड वाट होती. मंदिरापर्यंत जाण्यासाठी चंद्रेश्वर सेवा मंडळाच्या सहकाऱ्यांनी पाठपुरावा करून येथे पायऱ्या तयार करून घेतल्या. चंद्रेश्वर मंदिर पूर्वाभिमुख असून मुख्य मंडप, सभामंडप, अंतराळ व गर्भगृह अशी मंदिराची संरचना आहे. चंद्रेश्वर मंदिर हे अतिशय सुबकरित्या कोरलेल्या कलात्मक मूर्त्यांमुळे आकर्षक दिसते. मंदिराचे कळस नव्याने उभारण्यात आलेले आहेत. मंदिराच्या बाह्य भागांवर अनेक लहान मोठी शिल्पे कोरलेली असली तरी रंगरंगोटी केल्याने शिल्पांचे सौंदर्य मात्र उणावले आहे. आतमध्ये गेल्यावर भव्य सभामंडप आहे. अंतराळात कोरीव कामाचा उत्तम नमुना असणारा नंदी आपले लक्ष वेधून घेतो. गाभाऱ्यातील सुबक शिवलिंग मनोरम आहे. दर सोमवार, श्रावणी सोमवार, संपूर्ण श्रावण महिना, महाशिवरात्री, हरिहर भेट, कोजागिरी पौर्णिमा, स्वामी दयानंदांची पुण्यतिथी व अन्य धार्मिक कार्यक्रम येथे मोठ्या उत्साहात साजरे होतात. तसेच उत्सवात गावातून पालखी निघते. यावेळी सुवासिनी चंद्रेश्वराची पूजा करतात. श्रावणात एक लक्ष बिल्वदले ओम नमः शिवाय या जपाने शिवलिंगावर वाहतात. सुंदर असे चंद्रेश्वराचे मंदिर व आजूबाजूचा परिसर बघितल्यानंतर आता आपण जाऊयात रेणुका माता मंदिरात. चंद्रेश्वर महादेवाचे मंदिर असणाऱ्या तामकडा डोंगराच्या कुशीत गुहासदृश्य भागात रेणुका देवीचे आकर्षक असे मंदिर आहे. निसर्गाचा वरदहस्त लाभलेल्या चांदवडची ओळख श्री रेणुका देवीच्या ऐतिहासिक मंदिराशिवाय अपूर्णच आहे.
इसवी सन सतराशे चाळीसच्या आसपास राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केल्याचे समजते. शहराकडून मंदिराकडे जाताना महामार्गालगत एक छोटासा रस्ता लागतो. त्या रस्त्याने मंदिराला जाण्यासाठी जुन्या दगडी पायऱ्या आहेत. या पायऱ्या चढून जात असताना एका बाजूला गणपतीचे तर दुसऱ्या बाजूला खंडोबांचे मंदिर आहे. पायऱ्या चढून गेल्यावर मंदिराचे भव्य दगडी प्रवेशद्वार आहे. प्रवेशद्वारातून आत गेल्यावर प्रशस्त पटांगण आणि मंदिर समोर दिसते. पटांगणात उंचच उंच अशा दोन दगडी दीपमाळा आहेत. मंदिराचे आवार खूप छान सुशोभित केले आहे. प्रवेशद्वाराला लागूनच एका बाजूला नव्याने दोन भक्त निवास बांधलेले आहेत आणि दुसऱ्या बाजूला दुकानांसाठी व्यवस्था आहे. आतमध्ये प्रवेश केल्यावर मध्ये सभामंडप व उजव्या बाजूला दर्शन घेण्यासाठी जाण्याचा मार्ग आहे. दर्शनासाठी जात असताना मध्ये मायादेवीचा मुखवटा आहे. मुख्य गर्भगृहाकडे जात असताना उजव्या बाजूला हनुमानाची मूर्ती आहे. त्याचप्रमाणे नंदी, महादेवाची पिंड, गणपती व अन्य देवतांच्या मूर्ती आहेत. देवीचा मुख्य गाभारा तामकडा कोरून बनवलेला आहे. देवीचे अत्यंत तेजस्वी रूप इथे दिसते. जागृत असलेल्या रेणुका देवीचे रूप दिवसातून तीन वेळा बदललेले स्पष्टपणे दिसून येते. प्रातःकाळी बाल, माध्यान्ही युवा आणि सायंकाळी वृद्धा अशी दिवसातील तीन रूपे देवीच्या मुखवट्यावर स्पष्ट दिसतात. इथे जमदग्नी ऋषींचे देखील स्थान आहे. देवीच्या साडेतीन खंडपीठांपैकी अर्धे पीठ म्हणूनही या देवस्थानाची ओळख आहे. या मंदिराची आख्यायिका अशी आहे की श्री जमदग्नी ऋषींच्या आज्ञेनुसार पुत्र परशुरामाने स्वतःच्या आईचे शिर धडावेगळे करून पितृआज्ञेचे पालन केले होते. त्यावेळी देवीच्या धडाचा भार माहूर, तालुका किनवट, जिल्हा नांदेड येथे असून शिर चांदवड येथे आहे. त्यामुळे या देवीला महाराष्ट्राचे आराध्य दैवत म्हणून प्रसिद्ध असलेली जगज्जननी चांदवड निवासिनी राजराजेश्वरी कुलस्वामिनी श्री श्री रेणुका माता म्हणून ओळखले जाते. मंदिरात देवीच्या उपासक असणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांची प्रतिमा आहे. रेणुका देवीच्या दर्शनासाठी अहिल्यादेवी भुयारी मार्गाने जात असत. आजही रंगमहालातून देवी मंदिरापर्यंत जाण्यासाठी भुयारी मार्ग असल्याचे सांगितले जाते. नवरात्रात नऊ दिवस येथे घटस्थापना केली जाते. त्यावेळी येथे नऊ दिवस मोठी यात्रा असते. नवरात्र आणि चैत्र पौर्णिमेच्या दिवशी सुद्धा लांब लांबून अनेक भाविक देवीच्या दर्शनासाठी व नवस फेडण्यासाठी येथे येतात. दसऱ्याच्या दिवशी रेणुका देवीची पालखी सीमोल्लंघनासाठी गावाबाहेर असलेल्या खंडेराव मंदिरात नेली जाते. ही सर्व व्यवस्था रंगमहाल व मंदिराची देखभाल होळकर ट्रस्टतर्फे केली जाते.
असा हा रेणुका मातेच्या मंदिराचा व चंद्रेश्वर महादेव मंदिराचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑन करा. धन्यवाद.